Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. शहीद जवान अंकुश वाहुळकर यांना त्यांच्या मूळ गावी गुंज येथे शासकीय इंतमामध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. वसमत तालुक्यातील गुंज येथील रहिवासी असले व भारतीय सेनेत कर्तव्यावर असताना सिक्कीम येथे अंकुश वाहुळकर यांचे अपघाती निधन झाले असल्यामुळे त्यांची पार्थिव शुक्रवारी गुंज येथे त्यांच्या मूळ गावी आणले होते. या दरम्यान त्यांच्या शेतामध्ये शासकीय इंतमामध्ये त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले. वडील एकनाथराव यांनी शहीद मुलास मुखाग्नी दिला. अंकुश वाळूकर यांची पार्थिव सिक्कीम येथून गुरुवारी दिनांक 23 रोजी विमानाने छत्रपती संभाजीनगर येथे आणले होते. तेथून सैन्याच्या वाहनाने शुक्रवारी गुंज येथे सकाळी 6 वाजता आणण्यात आले होते. यावेळी त्यांच्या घरासमोरच अंकुश वाळूकर यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यानंतर फुलांनी सजवलेल्या सेनेच्या वाहनामध्ये पार्थिव ठेवून गावातून अंकुश वावळे यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. भारत माता की जय, शहीद अंकुश वाहुळकर अमर रहेच्या जयघोषाने गुंज गाव दणाणून गेले. अंत्ययात्रा शेतामध्ये पोहोचल्यानंतर प्रशासनाच्या वतीने पुष्पचक्र वाहून मानवंदना देण्यात आली. यामध्ये वसमतचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, तहसीलदार शारदा दळवी, उपविभागीय पोलीस अधिकारी शेळके, वसमत ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल काचमांडे, गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज.
बघू द्या त्याला. कॅमेरेवाले जरा बाजू बाजूला होणार आहे, घरच्या माणसाला तर बघू द्या.
पदाधिकारी, मान्यवर, नातेवाईक, सर्वांनी या भारत मातेच्या वीर जवानांना आपण श्रद्धांजली देण्यासाठी आपण वेळातला वेळ काढून आला. सज्जनो, मानवी जीवनात माणसाच्या हातात जन्मही नाही आणि मृत्यू नाही, मधला काळ जो प्रवास आहे तो जीवन, तो एक जवान भारत मातेसाठी रात्रंदिवस डोळे तेल घालून भारत मातेच्या सेवेसाठी त्यांनी नाते गोते हे सर्व देशाची एक जबाबदारी त्यांनी देशाच्या रक्षणासाठी तन मन अर्पण करून सेवा केलेली आहे. आणि सेवा करत असताना जो आवडतो देवाला, तो आवडतो सर्वाला. या संतोक्तीप्रमाणे आज एकनाथ अंकुश एकनाथ वाहुळकर हा गुंजगावचा सुपुत्र एक आज आपल्यातून देवरूपाने गेला. आत्मरूपाने त्यांनी आजही स्थित आहे. आज देवरूपाने गेला, आज आपल्याला त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची.
आठ विश्रुम.